देशात आज पेट्रोल आणि डिझेलच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. यामुळे लोक अस्वस्थही आहेत आणि लोकांमध्ये संतापही पाहायला मिळतोय. देशात आज 1 लिटर पेट्रोल मागे सरासरी 105 रुपये तर 1 लिटर डिझेल मागे सरासरी 95 रुपये मोजावे लागत आहेत. परंतु याच किमती गगनाला भिडलेल्या असताना याच गगनातून भरारी मारणाऱ्या विमानाच्या जेट इंधनाची किंमत मात्र एका लिटर मागे अवघी 79 रुपये इतकीच आहे. तर हे जेट इंधन म्हणजे काय? हे पेट्रोल आणि डिझेलपेक्षा वेगळं आहे का? आणि ह्याची किंमत पेट्रोल डिझेलपेक्षा इतकी कमी का आहे? असे नानाविध प्रश्न तुम्हाला पडले असतील. तर याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जेट इंधन म्हणजे नेमकं आहे तरी काय? वास्तविक जेट इंधन आणि पेट्रोल दोन्ही एकच गोष्टी आहेत, पण यात मुख्य बाब ही की तुम्ही जेट इंधनावर तुमची कार चालवू शकत नाही. जेट इंधन हे कच्च्या तेलाच्या सर्वात मूलभूत उपउत्पादनांपैकी एक आहे आणि ते राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर काटेकोरपणे नियंत्रित केलं जातं. जेट बी प्रकारचं इंधन प्रामुख्याने लष्करी कार्यासाठी आणि अत्यंत खराब हवामानाच्या परिस्थितीत वापरलं जातं. जेट इंधन पेट्रोलपेक्षा इतकं स्वस्त का आहे? पेट्रोल, डिझेल आणि जेट इंधनाच्या किमतीतील हा फरक त्यावर आकारण्यात येणाऱ्या करांच्या तफावतीमुळे होतो. ATF म्हणजेच एव्हिएशन टर्बाईन फ्युएल, ज्यालाच आपण जेट इंधन म्हणतो, त्यावर पेट्रोल डिझेलप्रमाणे केंद्र व राज्य सरकार दोन्हीही कर आकारणी करतात. यात केंद्र सरकार 11% कर आकारते, तर प्रत्येक राज्यांचा या ATFवरील व्हॅट वेगवेगळा म्हणजेच 0 ते 30% दरम्यान असतो. केंद्राने मात्र हा व्हॅट 4%हून अधिक न ठेवण्याचे निर्देश राज्य सरकारांना दिलेले आहेत. पेट्रोल डिझेलवर मात्र हाच केंद्र व राज्याचा एकूण कर 55%हूनही अधिक आहे. पेट्रोलियम उत्पादनांवरील कर वगळता त्यांना शुद्ध करण्याचा खर्चही ग्राहकांकडूनच आकारला जातो. कच्चे तेल शुद्ध करताना मुख्यत्वे रॉकेलपासून जेट इंधन बनवले जाते, त्यामुळे या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेत जेट इंधन बनवण्याचा खर्च कमी असतो. यामुळेच जेट इंधन पेट्रोल आणि डिझेलपेक्षा स्वस्त आहे. आजपर्यंत आपला असा समज होता की फक्त विमान प्रवासच महागलेला आहे, परंतु आज इंधनाच्या दरातील तफावतींमुळे दुचाकी व चारचाकीचा प्रवासही विमान प्रवासाइतकाच महागलेला दिसतोय. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.